शहापूर तालुक्यात प्रहार जनशक्ती पक्षाचा पदाधिकारी मेळावा मोठ्या जल्लोषात पार पडला भादसा रेस्ट हाऊसमध्ये झालेल्या या मेळाव्याचे अध्यक्षस्थान प्रहार तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी भूषविले मेळाव्या दरम्यान अनेक उत्साही युवकांनी प्रहार पक्षात जाहीर प्रवेश करून पक्षाची ताकद आणखीन वाढवली आगामी ठाणे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रहारने रणशिंग फुकले असून नामदार बच्चू कडू यांच्या आदेशानुसार प्रहार पक्ष आगामी निवडणुकीत पूर्ण ताकदीने उतरून निर्धार पक्षाने केला आहे असे तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी सांगितले मागील काही वर्षापासून शहापूर तालुक्यात शेतकरी दिव्यांग कामगार निराधार आणि गोरगरिबांच्या प्रश्नांसाठी प्रहारने सातत्याने आंदोलने मोर्चे भजन आंदोलन तसेच उपजिल्हा रुग्णालय व तहसील कार्यालयातील जनतेच्या समस्यावर ठोस भूमिका घेतली आहे त्यामुळे प्रहार पक्षाची लोकप्रियता शहापूर शहरासह ग्रामीण भागात झपाट्याने वाढत असून युवकांचा ओघ पक्षात वाढताना दिसत आहे मेळाव्यात महिला पदाधिकारी युवा कार्यकर्ते आणि तालुक्यातील सर्व शाखांमधील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते शहापुरात झालेल्या या मेळाव्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाच्या संघटनात्मक शक्तीला नवसंजीवनी मिळाली असून आगामी निवडणुकांसाठी प्रहारचा शापूर मॉडेल राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला आहे न्यूज रिपोर्टर दीपक चंदे मशाल न्यूज नेटवर्क